दादा नमस्कार.
नमस्कार.
आपलं Hanuman Dairy Farm वरती सहर्ष स्वागत आहे. आपलं पूर्ण नाव आणि परिचय थोडं द्या.
मी उमेश तानाजी पाटील, मी जयसिंगपूरमध्ये राहिलाय. आम्ही आत्ताच एक नवीन गोटा केलाय आमच्याकडं. आम्ही आता जस्ट इथनं एक 4 मशीन येतो. ह्याच्या अगोदर साधारणतः आम्ही एक 2 मशीन नेलेले आहेत. पूर्णपणे आम्हाला गायडन्स इथनं सगळं मिळालेला आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे पहिल्या ज्या म्हशी आम्ही नेल्या होत्या त्याचा अनुभव आम्हाला चांगला आलाय. जसं ज्या पद्धतीनं दूध आहे त्या पद्धतीनं सगळं सांगितलं होतं, त्यानं नेल्यानंतर पश्चात आम्हाला सगळ्या सर्व्हिस वगैरे सगळ्या गोष्टी व्यवस्थित मिळालेल्या आहेत. त्यामुळे आम्ही परत आता आणि इथनं 4 घेतल्यात आणि इथनं पुढे असं वाढवत जाऊ आम्ही.
आता नवीन गोटा बांधणी केलाय आणि आता नवीन म्हशी सगळ्या भरायला चालू केलाय.
हो.
दोन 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 म्हशी तुम्हाला आता मी भैया पण एक दिला.
दिलेला भैया एक दिलेला आहे. व्यवस्थित सगळं आता आमचं चालू होईल इथून पुढं.
इथून पुढच्या तुमच्या म्हणजे सगळ्या पुढच्या काय चालीस आम्ही शुभेच्छा देतो आणि असंच तुमची प्रगती वाढत राहू दे.
तुमच्या सहाय्यानं होत राहू.
ठीक आहे.